उपराष्ट्रपती पदासाठी भाजप प्रणित राष्ट्रीय लोकशाही आघाडीकडून महाराष्ट्राचे राज्यपाल सी पी राधाकृष्णन यांना उमेदवारी जाहीर करण्यात आली आहे. तर विरोधी पक्षाच्या इंडिया आघाडीकडून सर्वोच्च न्यायालयाचे माजी न्यायाधीश बी सुदर्शन रेड्डी यांना उमेदवारी जाहीर केली आहे. या निवडणुकीत भाजपकडे बहुमत आहे. मात्र तरी देखील मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांना फोन केला. पवार आणि ठाकरेंच्या खासदाराचे मतदान आपल्या उमेदवाराला पडण्यासाठी अर्थातच राधाकृष्णन यांना विजयी करण्यासाठी फडणवीस फिल्डिंग लावतायत. नेमका हा काय विषय आहे, फडणवीसांनी पवार आणि ठाकरेंना का फोन केलेला हेच सांगते, त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकीसाठी नऊ सप्टेंबरला मतदान पार पडणार आहे. सुरुवातीला बिनविरोध होईल असं वाटत असणाऱ्या उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकीसाठी आता सी पी राधाकृष्णन विरुद्ध बी सुदर्शन रेड्डी यांच्यात लढत होणार आहे. त्यामुळे आता विरोधक आणि सत्ताधाऱ्यांनी आपापल्या उमेदवाराला निवडून आणण्यासाठी जोरदार प्रयत्न सुरू केलेत. याच पार्श्वभूमीवर निवडणुकीत एनडीएच्या उमेदवाराला पाठिंबा द्यावा यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस महाराष्ट्रातील सर्वपक्षीय नेत्यांशी चर्चा करणार असल्याचं समजतंय. फडणवीसांनी याआधीही मविआच्या नेत्यांना या निवडणुकीत सी पी राधाकृष्णन यांना पाठिंबा देण्याबाबत विनंती करणार असल्याचं सांगितलं होतं. उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकीसाठी दोन्ही सभागृहाचे खासदार म्हणजेच राज्यसभेचे दोनशे पंचेचाळीस खासदार आणि लोकसभेचे पाचशे त्रेचाळीस खासदार भाग घेतात. यात राज्यसभेच्या बारा नामनिर्देशित खासदारांचाही समावेश असतो. यामध्ये महाराष्ट्रात शरद पवार गटाचे आठ आणि उद्धव ठाकरे गटाचे नऊ खासदार, त्यापाठोपाठ काँग्रेसचे तेरा खासदार आणि एक अपक्ष खासदार आहे. उर्वरित महायुतीचे खासदार आहेत. महायुतीचे खासदार तर आपल्या सोबत आहेत, पण या सगळ्या महाविकास आघाडीच्या एकतीस खासदारांचा पाठिंबा मिळावा यासाठी देवेंद्र फडणवीस यांनी शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांना फोन केला होता. कारण उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकीत विजयासाठी एक निश्चित आकडा गाठावा लागतो. सर्वात आधी मतदान करणाऱ्या सदस्यांची संख्या दोनने भागली जाते आणि नंतर त्यात एक जोडला जातो. सातशे वीस खासदारांनी मतदान केलं तर त्याला दोनने भागलं जातं. उत्तर तीनशे साठ मिळेल. यात एक जोडल्यानंतर तीनशे एकसष्ट आकडा होईल, जो निवडणूक जिंकण्यासाठी गाठावा लागतो. त्यानंतर मतमोजणीच्या पहिल्या फेरीत पहिल्या पसंतीची मतं मोजली जातात. जर यात एखाद्या उमेदवाराला तीनशे एकसष्ट पेक्षा जास्त मतं मिळाली तर त्याला विजयी घोषित केलं जातं. मात्र कोणीही जिंकलं नाही तर पुन्हा मतमोजणी केली जाते. दुसऱ्या वेळी सर्वात कमी मतं मिळालेल्या उमेदवाराला वगळलं जातं. त्यानंतर त्याची मतं इतरांना वितरित केली जातात. त्यानंतर विजयी उमेदवाराची घोषणा केली जाते. या सगळ्या गोष्टींसाठी फडणवीसांनी सूत्र हाती घेतली आहेत. परंतु फडणवीस यांनी केलेली विनंती स्वीकारणं शक्य नाही अशी भूमिका शरद पवार यांनी घेतली. तर ठाकरे गटाकडून खासदार संजय राऊत भूमिका मांडत भाजप प्रणित उमेदवार सी पी राधाकृष्णन यांना पाठिंबा देण्यास नकार दिलाय. त्यामुळे आता फडणवीस नेमकी काय खेळी करतात? शरद पवार आणि ठाकरेंनी विनंती स्वीकारली नसली तरी महाविकास आघाडीचे खासदार राधाकृष्णन यांना मतदान करतात. फडणवीसांच्या खेळीने मॅनेज होतात का आणि नेमकं कोण विजयी होतंय हे पाहावं लागणार आहे. तुम्हाला काय वाटतंय, महाराष्ट्रातील महाविकास आघाडीचे खासदार मॅनेज होतील का, हे आम्हाला कमेंट करून सांगा आणि sarkarnamaला सबस्क्राईब करायला विसरू नका.